Hello friends, welcome to my channel Elegant Kitchen and Vlogs. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्षभराच्या साठवणीचा घरगुती काळा मसाला कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा एक मसाला जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही मसाल्याची गरज लागणार नाही. सर्व प्रकारच्या व्हेज, नॉन व्हेज, सर्व प्रकारच्या रस्सा भाज्या, सुक्या भाज्या, त्याचप्रमाणे मोड आलेल्या कडधान्यांच्या उसळी या सगळ्यांसाठी तुम्ही या मसाल्याचा वापर करू शकता. हा मसाला वापरून केलेल्या भाज्यांना तरी देखील खूप छान येते, त्यामुळे या भाज्यांची चव देखील एवढी भन्नाट लागते की प्रत्येकजण दोन पोळ्यांच्या ऐवजी चार पोळ्या निश्चितच खातो. तर असा हा मसाला कसा बनवायचा ते आपण बघूया. त्यासाठी इथे मी शंकेश्वरी मिरची चारशे ग्रॅम घेतलेली आहे, काश्मीरी लाल मिरची चारशे ग्रॅम घेतलेली आहे आणि त्यानंतर बेडगी मिरची मी दोनशे ग्रॅम घेतलेली आहे. अशी टोटल एक किलो मिरची मी इथे घेतलेली आहे. आणि यासाठी आता कुठले मसाले आणि ते किती प्रमाणामध्ये घ्यायचे आहे ते आपण बघूया. इथे मी काळी मिरी पन्नास ग्रॅम, लवंग पन्नास ग्रॅम, दालचिनी साठ ग्रॅम, बडीशेप पन्नास ग्रॅम, बारीक मोहरी पन्नास ग्रॅम, खसखस पन्नास ग्रॅम, जिरे शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. त्यानंतर मसाला विलायची पंचवीस ग्रॅम, हिरवी विलायची पंचवीस ग्रॅम, चक्रीफूल पंचवीस ग्रॅम, शहाजिरे पंचवीस ग्रॅम, जायपत्री पंचवीस ग्रॅम, मायपत्री पंधरा ग्रॅम, नाकेश्वर पंधरा ग्रॅम, त्रिफळा पंधरा ग्रॅम, मेथीदाणा पंचवीस ग्रॅम, हळकुंड पन्नास ग्रॅम, सुंठ पन्नास ग्रॅम आणि दोन जायफळ घेतलेली आहेत. त्यानंतर खडा हिंग पंधरा ग्रॅम आणि खडे मीठ इथं मी पन्नास ग्रॅम घेतलेले आहे. त्यानंतर धने दोनशे ग्रॅम, तमालपत्र तीस ग्रॅम आणि दगडफूल इथे मी पंधरा ग्रॅम घेतलेले आहेत. असा हा आपला एक किलो मिरच्या आणि एक किलो मसाले मिळून दोन किलोचा मसाला तयार होणार आहे. मी यामध्ये खोबऱ्याचा वापर केलेला नाहीये, पण तुम्हाला जर खोबरे घालायचे असेल तर तुम्ही खोबरे भाजून यामध्ये घालू शकता. पण बिना खोबऱ्याचा हा मसाला एक वर्ष नाही तर दोन वर्ष देखील अजिबात खराब होत नाही. तर सगळ्यात अगोदर आपल्याला जायफळ, हळकुंड आणि सुंठ यांचे थोडे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये मी जायफळाचे थोडे मोठे मोठे तुकडे करून घेत आहे. याप्रमाणे मी हळकुंड, जायफळ आणि सुंठाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण मसाले भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी मी तर गॅसवर एक लोखंडाची कढई ठेवली आहे आणि आता त्यामध्ये मी सगळ्यात अगोदर धने भाजून घेत आहे. जे पदार्थ आपल्याला कोरडे भाजायचे आहेत ते मी अगोदर भाजून घेत आहे. आता हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर सुगंध येईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. धने भाजून झाले आहे आणि आता यातून छान सुगंधही येत आहे. आता मी याला एका मोठ्या परातीमध्ये काढून घेत आहे थंड होण्यासाठी आणि त्यानंतर याला आपल्याला पसरून ठेवायचं आहे की ज्यामुळे यातली हीट बाहेर निघून जाईल. त्यानंतर जिरे आणि शहाजिरे मी भाजून घेत आहे आणि हे देखील आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे.
आता जिरे पण भाजून झाले आहे, छान सुगंध येत आहे. आता याला देखील आपण याच परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता मी यामध्ये बडीशेप भाजून घेत आहे. त्यानंतर खसखस भाजायची आहे. त्यानंतर मोहरी भाजायची आहे. त्यानंतर मोहरी भाजताना आपल्याला अर्धा चमचा तेल टाकायचे आहे. आता लवंग, काळी मिरी आणि चक्रीफूल भाजायचे आहे आणि चक्रीफूल आपल्याला हाताने थोडेसे तोडून टाकायचे आहे की जेणेकरून ते सगळ्या बाजूने छान भाजले जाईल. त्यानंतर दालचिनी देखील हाताने तोडून यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा आपल्याला तेल घालायचे आहे आणि याला आपण छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर masala विलायची, हिरवी विलायची, त्रिफळा, नाकेश्वर हे देखील आपल्याला थोडेसे तेल टाकून भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर जायपत्री आणि मायपत्री याप्रमाणे हाताने तोडून आपल्याला कढईमध्ये घालायची आहे आणि त्यानंतर थोडेसे तेल टाकून याला देखील आपण भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर मेथीदाणे देखील आपल्याला थोडेसे तेल टाकून भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर तमालपत्र आपल्याला हाताने थोडे तोडून घ्यायचे आहे आणि याला आपण कोरडेच भाजून घेणार आहोत. त्यानंतर दगडफूल आपल्याला थोडेसे तेल टाकून भाजून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये आपल्याला थोडे जास्त तेल घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये मी सगळ्यात अगोदर जायफळ तळून घेत आहे. त्यानंतर हिंगाचे खडे देखील मी फोडून घेतले आहे आणि आता हे देखील आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. त्यानंतर फोडलेली सुंठ तळून घ्यायची आहे. त्यानंतर फोडलेले हळकुंड देखील छान तळून घ्यायचे आहे.
आता कढईमधले एक्स्ट्राचे तेल आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि अगदी एक चमचाभरच तेल आपल्याला कढईमध्ये राहू द्यायचे आहे. आता सगळ्यात अगोदर कढईमध्ये मी काश्मीरी लाल मिरच्या घालत आहेत आणि हे तोडलं तरी सहज तुटत आहे, कारण ह्या मिरच्या मी दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इझिली तुटत आहेत आणि यातले बी देखील आपल्याला घ्यायचे आहे. आणि आता ह्या मी दोन बॅचमध्ये भाजून घेणार आहे, तर अर्धे अगोदर मी भाजून घेते, त्यानंतर मी सेकंड बॅच भाजून घेणार आहे. आता या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता मी याला ताटामध्ये काढून घेते. तुम्हाला जर masala जास्त काळपट रंगाचा पाहिजे असेल तर तुम्ही मिरची अजून थोड्याशा काळपट होईपर्यंत याला भाजून घ्या, पण मला लाल रंगाचाच पाहिजे आहे म्हणून मी याला जास्त भाजलेले नाही आहे, थोडा मीडियमच लाल ठेवलेला आहे. याचप्रमाणे आता मी सेकंड बॅचही भाजून घेते आणि सेकंड बॅच भाजताना आपल्याला एक चमचा तेलाचा वापर करायचा आहे आणि राहिलेल्या मिरच्याही आपल्याला प्रत्येक घाण्याला एक एक चमचा तेल टाकून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. यानंतर मी बेडगी मिरची भाजत आहे. आता सगळ्यात शेवटी मी शंकेश्वरी मिरच्या भाजत आहेत, कारण या मिरच्या तिखट असतात त्यामुळे या भाजताना थोडासा ठसका होत असतो, म्हणून आपल्याला सगळ्या शेवटी भाजायच्या आहेत आणि ह्या मी दोन बॅचमध्ये भाजून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या सर्व मिरच्या आणि सर्व मसाले छान भाजून झालेले आहेत. आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर मी सर्व मिरच्या एका मोठ्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरलेल्या आहेत आणि सर्व मसाले दुसऱ्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरलेले आहेत आणि त्याबरोबर आपल्याला पन्नास ग्रॅम मीठ द्यायचे आहे हे मसाले कुटण्यासाठी. आता हा masala आपल्याला कांडप मशीनमधून किंवा डंक्यावरून कुटून आणायचा आहे, गिरणीवरून ह्याला आपल्याला दळून आणायचं नाही आहे. हे बघा, हा masala आता मी कांडप मशीनमधून छान कुटून आणलेला आहे आणि एवढा छान सुगंध दरवळत आहे संपूर्ण घरामध्ये की मी तुम्हाला सांगू शकत नाही. तर तुम्ही हा masala नक्की एकदा बनवून बघा. माझी खात्री आहे की तुम्ही हा masala बनवला तर तुम्ही दुसरा कुठलाही masala करणार नाही. इतका छान याची भाजी पण होते टेस्टला आणि कलरही छान येतो भाजीला. हा masala तुम्ही सर्व भाज्यांना वापरू शकता, की जसं की व्हेज, नॉन व्हेज, रस्सा भाजी, सुकी भाजी, त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या कडधान्यांच्या उसळी, या सगळ्यांसाठी तुम्ही या मसाल्याचा वापर करू शकता. आणि आता हा सर्व masala मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला एक तासभर तरी असेच थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण बरणी निर्जंतुक करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक लोखंडाचा तवा तापायला ठेवलेला आहे आणि आता त्यावर मी हिंगाची पावडर टाकून घेतलेली आहे. आणि आता त्यानंतर ज्या बरणीमध्ये आपल्याला masala भरून ठेवायचा आहे ती बरणी घ्यायची आहे आणि याप्रमाणे तव्यावरती उलटी धरायची आहे, जेणेकरून हा हिंगाचा धूर आपल्या बरणीमध्ये गेला पाहिजे. आणि आपल्याला एक ते दोन मिनिट हा धूर या बरणीमध्ये घालवायचा आहे. आता आपली बरणी तयार आहे masala भरून ठेवण्यासाठी. चला आता आपण यामध्ये masala भरून घेऊया. या मसाल्यामध्ये मी खोबऱ्याचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे हा masala एक वर्ष नाही तर दोन वर्षसुद्धा खराब होत नाही.
त्यानंतर हा masala व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी दाबून दाबून भरायचा आहे, जेणेकरून यामध्ये हवा अजिबात राहणार नाही, कारण ज्या ठिकाणी हवा राहणार त्या ठिकाणी अळीजळी तयार होतात आणि आपला सगळा masala देखील खराब होतो. म्हणून आपल्याला masala हा बरणीमध्ये भरताना पूर्णपणे दाबूनच भरायचा आहे. ही खूप महत्त्वाची टीप आहे masala जास्त दिवस टिकवण्यासाठी. त्यानंतर बरणीमध्ये masala भरून झाल्यानंतर मसाल्यावरती आपल्याला एक खडे हिंगाचा खडा ठेवायचा आहे आणि त्यानंतर बरणीचे झाकण घट्ट बंद करून ही बरणी आपल्याला कोरड्या ठिकाणी स्टोअर करायची आहे. एकदा तरी तुम्ही माझ्या पद्धतीने हा काळा masala नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि thanks for watching.